या ठिकाणी पुणे लोहमार्ग पोलीस शिपाईची जाहिरात आपण बघतोय. लोहमार्ग अर्थात रेल्वे पोलीस आपण ज्यास म्हणतोय. एकूण 54 जागा या ठिकाणी आहेत. आता या 54 जागांमध्ये जर तुम्ही बघितलं तर SC ला 7 जागा, ST 4, वीज अ 2, भज ब 1, भज क 2, भज ड 1, विमा प्र 1, इतर मागासवर्ग 10, EWS 5, SEBC 5, खुला प्रवर्ग 16, एकूण 54 जागा या ठिकाणी आहेत. त्याचं उभ्या पद्धतीने सुद्धा सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक यांना सुद्धा या ठिकाणी काही जागा आपण बघतोय, त्याही तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकतात. तुमचा अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे 29/10/2025 पासून 30/11 पर्यंत तुम्हाला अर्ज भरायचा आहे. वेबसाईट तुमच्याकडे पोलीस रिक्रुटमेंट 2025 महा IT ORG यावर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि जाहिरात तुम्हाला mahapolice.gov.in या संकेतस्थळावर दिसणार आहे. या भरतीची तयारी करायची असेल तर तुम्हाला abhyas katta app download करता येईल, जे की महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित असं ॲप्लिकेशन आहे. तिथे नवीन फास्ट्रॅक बॅच आपण अर्जुन बॅच नावाने सुरू केली आहे, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तुमचा संपूर्ण अभ्यास त्या ठिकाणी करून घेतला जाईल. चला तर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.